हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज माझे सर्व मित्रमैत्रिणींसाठी एक नवीन विषय घेऊन आलेली आहे, change your life after 60. हो, 60 नंतर आपलं जीवन बदला, आपली लाईफस्टाईल बदला. हो, तुम्ही म्हणाला, हो मॅडम काय म्हणता, ठीक आहात ना? हो, मी ठीक आहे, म्हणूनच सांगते. आत्तापर्यंत मला माहीत आहे तुम्ही तुमचं घर दार, मुला बाळा, अमुक नोकरी बिकरी म्हणून बिझी होता. तुम्ही तुमच्यासाठी जगलात नाही आत्तापर्यंत. तुम्ही तुमच्या घरासाठी, मुलांसाठी, ह्याच्यासाठी जगलात, नोकरीसाठी. आत्ता तुम्ही खरं तुमच्यासाठी जगायला लागलेला आहात. येस, त्यामुळे पहिलं आपले मनाला सांगा, आत्ता मी जे काही जगणार आहे, काही वर्ष आहेत ती माझे स्वतःसाठी जगणार आहे, दुसरेसाठी नाही. जे मला बरोबर वाटेल, जे मला आनंद देईल त्याचेप्रमाणे मी जगणार आहे. दुसरी गोष्ट स्वतःला सांगायची, मला 60 वर्ष झालीत म्हणजे मी काही म्हातारं झालेलो नाही. I am not old, I am still young to start a new adventure, whatever पाहिजे ते तुम्ही. तसं 60 नंतर कितीतरी नवीन उद्योग चालू केलेले लोक आहेत, त्यांची पुस्तकं वाचा, त्यांच्याबद्दल वाचा, तुमच्या आजूबाजूला लोक असतील त्यांना बघा, 60 नंतर सुद्धा लोक कसं अगदी मस्तपैकी जगतात हे बघा. मग yes, I too want to be like this, हे विचार करा. आपण बघतो आता काल माझे मुलाचे मित्राचे आई वडील, वय वर्ष 77, दोघंही एवढं छान प्रॅक्टिस करतात आणि मालाडनं ते ऑफिसला फोर्ट एरियाला लोकलनं जातात. विचार करा, का म्हणजे खूप गर्दी आहे, आहे घरात गाडी बिडी आहे, पण हे त्यांना सोयीचं पडते आणि जास्त वेळ जात नाही म्हणून. हे बघितल्यावर खरं मला आश्चर्य वाटलं. त्या 77 असून एवढे छान दिसतात मॅडम पण, सर पण, आणि व्हेरी हेल्पिंग नेचर, अगदी मस्त आहेत. म्हणजे आपणही असंच जगायचं. त्यामुळे आधी म्हणा, I am still young, I want to have a new life.
आणि नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे हे लिहून काढा. मला काय आवड आहे. कित्येक वेळेला आपल्याला लहान असताना यंग वयात काहीतरी करायची इच्छा होती, पण काही गोष्टी राहिलेल्या आहे. सपोज तुम्हाला PhD करायचं आहे, झालं नाही, राहिले, आता करा, होऊ शकते. कितीतरी लोक आहेत 60 नंतर PhD केलेले. तुम्हाला आणि काहीतरी नवीन उद्योग चालू करायचा आहे, तुमची इच्छा होती पण तेव्हा नोकरी करत असल्यामुळे झालं नाही, चालू करा. हे बघा, आता आपण करताना हौस म्हणून करतो, त्यामुळे आपल्याला काही ते एवढे पैसे मिळावे तेवढे पैसे मिळावे असलं काहीही नसते. त्यामुळे बिनधास्तपणे चालू करायचं. आणि जे काही आपण चालू करणार तर चालू करताना काय काय हिंड्रन्स येतील ह्याचं पण एक लिस्ट तयार करा. म्हणजे काही काही आपल्याला मध्ये अडवणूक ठरतील तर मी कसं सॉल्व करीन, जरासं आधी मनानं रिहर्सल केलं की आपल्याला खूप सोपं जाते. आणि ऑलवेज बी पॉझिटिव्ह. पॉझिटिव्हपणानं आपण राहिलं, सदा हसतमुखानं राहावा, पॉझिटिव्ह राहावा. आणि हे आपण लक्षात ठेवायचं, आपल्याला रस्त्यावर जाताना आपण रस्त्यावर चाललेलो आहोत तेव्हा आपल्याला कुठल्या साईडला जायचं आहे, कुठला रस्ता निवडायचा आहे हे आपण ठरवायचं आणि ते प्रमाणे करायचं. आता मध्ये काही अडचणी येतील, नाही म्हणत नाही मी, अडचणी येतातच, कुठलंही काम करताना अडचणी येतात. अशा वेळी काय करायचं, हवं ते पॉज घ्यायचं, सॉल्व करायचं आणि पुढे जायचं. अगदी कुठलाही चालेल. फॉर एक्झाम्पल, छोटी मुलं असतात शाळेची, तुम्हाला शिकवायला आवडते पण तुम्ही इलाज नाही, चांगली नोकरी लागली म्हणून सायंटिस्ट झालात, पोलीस झालात, काही असू देत. आज आता त्या मुलांना गोळा करा, त्यांना छानपैकी शेप करा ते छोटे मुलांना, बघा मुलांनाही आनंद वाटतो, तुम्हालाही त्यातनं खूप आनंद मिळतो. किंवा तुमचा रिलिजियस टाईप हे ॲटिट्यूड असला की आपल्या घराजवळ देऊळ असते, त्या देवळात संध्याकाळी तुम्ही संस्कार वर्ग असं काही चालू करा. एकूण आपल्याला आत्तापर्यंत 60पर्यंत आपण केलेलं आहे तर काम करायचं नाही, दुसरं करायचं.
आणि 60पर्यंत आपण करताना कशासाठी करत होतो आपल्याला माहीत आहे. आपल्याला पगार हवं होतं, आपला सगळं संसार आपल्याला करायचा होता. आता काही आपल्याला तसं नाही आहे. त्यामुळे आत्ता आपला कम्प्लिटली सेवाभाव, मला त्यातनं 10 रुपयेसुद्धा मिळायला पाहिजे अशी अपेक्षा नाही. आणि तर काम करत असताना कित्येक वेळा मिळतात तुम्हाला पैसे, मिळाला की वेल अँड गुड, तुम्हाला हवं तिथे खर्च करायला, हवं तिथे दान द्यायला, कोणाला काही मदत करायला सोपं जाते. ह्याच्याशिवाय आणि काही लोकांना फिरण्याची हौस असते, पण आधी झालं नाही, नोकरी, घर, मुलं, मुलांचं शिक्षण म्हणून झालं नाही. आता तर करू शकता. कितीतरी सिनियर सिटीजन्सांच्या ट्रिप्स असतात आणि खूप छान काळजी घेतात तो, खूप छान काळजी घेतात. त्यामुळे तुम्ही ट्रिपला जाऊ शकता. पण एक ठरवायचं, ह्याच्या पुढे मी माझेसाठी जगणार आहे. जे काही माझं पुढचं आयुष्य आहे तर माझेसाठी जगायचं आहे. कोणाला लिखाणाची आवड असेल तर पूर्ण करू शकता. कोणाला नवीन काही बनवायची आवड असेल ते तर तुम्ही करू शकता. एकूण जे काही मला करायचं आहे तर आत्तापर्यंत मी एका रेषेत करत आलेलो होतो, तसं करायचं नाही, जरा हटकेसे असं केलं का नाही आपण खूप असं ॲक्टिव्ह राहतो, ॲक्टिव्ह राहतो आणि आपण केलेलेत ना बाकीच्यांनाही खूप फायदा होतो, उपयोग होतो आणि आपल्यावर खूप प्रेम करतात ते. हे प्रेमासाठी काय होते आपल्याला आणि त्या प्रेमामुळे हुरूप येतो आणि खूप महत्त्वाचं हेतनं होते. आपली फॅमिली आणि मोठी होते, आपली मित्रमंडळी ती छोटी असू देत मोठी असू देत असं नाही म्हणत मी, अगदी आपल्यावर प्रेम करतात, अगदी खूप आपल्याशी बोलतात, चालतात. ह्याचं का नाही आपल्याला एकटं वाटत नाही. नाही ते कित्येक वेळेला सिनियर सिटीजन्सांना मी बघितले, ते काय म्हणतात, मी रिटायर झालो आहे, आता काय माझा उपयोग झाले माझा, म्हणून एकटे एकटे राहायला लागतात.
कशातही स्वतःला गुंतवून घेत नाही. असं करू नका ना. तुम्ही असं एकटं राहिलात की आता हे जग एवढं फास्ट आहे, कोणी येऊन तुमच्या जवळ येऊन तुमच्यासाठी वेळ देईल असं नाही आहे. बिझी आहे आणि शेवटी काय आहे, आपण काहीतरी दिलं की आपल्याला इन रिटर्न मिळते. तर प्रेम असू देत, काही असू देत. त्यामुळे आत्ता उरलेले आपले आयुष्यात मी लोकाला, जगाला काय देऊ शकते, माझ्याकडे काय आहे. मी चांगली योगा टीचर आहे, योगा शिकवा. मी चांगला नाच म्हणा, गाण्याचं म्हणा, संगीताची आवड आहे तर शिकवा. काहीही छान तुम्ही लोणची घालता, पुरणपोळी छान येते, आजूबाजूच्या बायकांना शिकवा. आता कितीतरी मुलींना शिकायचं असते, त्यांना तेवढं योग्य मार्गदर्शन मिळत नाही असं म्हणतात त्या. हे खूप आनंद वाटेल तुम्हाला आणि त्यांना तरी आहे. त्यामुळे आपण आज ठरवायचं, 60 प्लसवाले मला काहीतरी आयुष्यात नवीन करायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, हे करताना आजूबाजूचे लोक तुम्हाला नावं ठेवणारे असतील, किती लोक नावं ठेवतात, आता काय पाहिजे, झालं की एवढं आहे, काय आरामशीर राहायचं आहे का नाही. तुम्ही लक्ष देऊ नका. मला ॲक्टिव्ह राहायचं आहे, मला फ्रेश राहायचं आहे, मग मला हा नवीन मार्ग स्वीकारायचा आहे. ते आत्ताच आत्ता चालू करायचं आहे. आणि तुमचं म्हणणं काय आहे ह्याच्याबद्दल हे पण मला कळवा, मला बरं वाटेल. अच्छा, have a good day.